आता जे तर वैद्य सा दुखण्याला सावध करतील असली सुखद बातमी बाणाने नेऊन दिली. मारुतीराय तिकडं निरोप दिले आणि रामाच्या दर्शनाला चालले. बोला.
वाळविता परत बाणाशी बाण विसया गगनाशी विजोतळपे आकाशी तेने वेगेशी चालिला.
नंतर अशी विजूतर्फे चम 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 चमकत गेला बाण. बोला पुढे.
लाख लाखी डोंगर जैसा दिशे रत्नाकर तेने दर्शना कपेंद्र चालिला.
ओ ठेवून हा डोंगर टेकवला, दर्शनाला निघाले मारुतीराय. बोला.
लोटांगणे रामचरण पूर्ती पूर्ती करी नमना नमम सुग्री विभीषणांग दैचा नमियेला.
खरी नमन नमन सगळ्याच्या पाया पडावं लागतो, विधी आहे, लक्षात घ्या. हे नवरा नवरीच्या लग्नात कळतं. ब्राह्मण बुवा काय म्हणतात हे बघा. ब्राह्मण बुवा आता जे तर सप्तपदी झाली, अग्नीला प्रदक्षिणा घातल्या, जाऊन देवाऱ्यावर पाय घेत देवाच्या पाया पडा, थोरा मोठ्यांच्या पाया पडा. त्यावेळेला नवरी पुढे होते, कारण महाराज त्या नवरदेवाला ओळखी नाहीत. हे माय बहिणी वरा
काय बोलत कपेंद्र
हाता दोन्ही हात जोडून मारुतीराचं भाषण आहे का? कुठली आहे कथा किशनराव? कथा कुठ नाही हात लागले, मी काय करू? कोणाला सांगू लागले? देवाला सांगू लागले. धा नाही, ध्यानात ठेव. भगवान काय बुद्धी दिली हनुम्या? बोला.
अंतरात्मा श्रीराम अंकिता
वाट नाही येऊ लागलो, बाण आला. बाण महत्व प्राणावर आहे. गलित शिर हे कलेवर रे, उदके विण सरिता भयंकर रे, रवी शशी विन अंबर जैसे, हरिविने जी नाही ते आसार रे. चंद्र सूर्य नाही ते आभाळ नाही, पाणी नसेल तर ती गंगा नाही, आणि भजन नसेल भजन नसेल तर काय करता? ज्या गावात भजन नाही ज्ञानोबराचा अभंग आहे महाराज. हेच आहे. विठ्ठल नाही जे देशी स्मशान भूमी ते परेशी. महाराज ते मसनोट आहे गाव, म्हणून भजन करीत जाऊ माणसानं. हो, भजनात दुसरा नाही नाही. हा, भजन म्हटलं की भजन. पाराच्या चौकटीच्या प्रांगणाच्या मध्ये सगळ्यांना एकूण एकाला मोठं प्रेमानं बाणा मनाला भूल पडली.
बाणा संगे
बरोबर, मनाला भूल कोण पाडतो? त्याला भाकरीची की तंबाखाची.
निंदाच्या बाया पुढे असल्या गरिबनी पुढे तर ते तुकाराम पाटलाचं माणूस मंजूळबाई.
नामी
नेमकं जे लक्षातली गोष्ट त्याच्याविषयी त्याचा करू लागली तिथं. श्रीराम जय राम जय जय.
राम जय जय.
भरताच्या आश्रमातले दगड भजन करायले महाराज. कोणाला देत हे येणार नाही. महाराज म्हणतात मला आठवण राहील नाही, आठवण आठव गेले भावा भाव आणि देवरूपच झालो. बोला.
बाणच परत देखील बंधू भरत जैसा मूर्ती मंत श्रीराम.
रामासारखा रामाचा भाऊ पाहिला बर का. पुढे नंदीग्रामात तसल्या प्रकारचा भजन करतो. रामाने पादुका दिल्या. शेवटचा अध्याय. भरता चौदा वर्ष बायको ध्यानात आली नाही. चार कोसावर होती, नंदीग्रामात ठेवली. काय कोण बोलते जे तर चार कोसावरली बायको लक्ष मनात आली नाही चौदा वर्ष. तीन दिवसाच्या जत हो इकडं तोंड एकाचं आणि इकडं तोंड एकाचं, काय म्हणतात त्याला?
राम भ्रमे भमले माझे चित्त क्रोधाशाला तेत स्वते ते रघुनाथ काला.
सौमित एक महाराज लक्ष्मणाची मान मांडीवर घेऊन नटतो येण्याची अवगावा लपुनी जीवी नकळे.